जालना तालुक्यातील जामवाडी परिसरात चिरंजीव ढाब्यावर झालेल्या हत्या प्रकरणातील आरोपीसोबत सेल्फी काढून व्हायरल करणाऱ्या पोलीस तालुका ठाण्यातील दोघं होमगार्डवर दंडात्मक कारवाई केल्या जाणार असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांनी म्हटलंय. पाच सहा दिवसापूर्वी कान्हेनगर येथील हाफिज हमीद शेख या तरुणाचा जामवाडी येथील चिरंजीव ढाब्यावर संशयास्पद आरोपी संजय शेळके, यश शेळके, मनोज शेळके, रोहित भालेराव, दया शिंदे यांच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्यात आलेली होती. या खुनाच्या आरोपींना अटक केल्यानंतर तालुका पोलिसांनी त्यांची पोलीस कोठडी घेण्याऐवजी त्या आरोपींना होमगार्ड करून मोबाईलची सुविधा पुरविण्यात आल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. शिवाय हे आरोपी चित्रपटसृष्टीतील सेलिब्रिटी असल्यागत होमगार्ड जोडगोळीने सेल्फी काढून सोशल मीडियावर व्हायरल केल्याने मृतक शेख हफीजचे निकटवर्तीय आणि समाजात पोलिसांविषयी तीव्र संताप व्यक्त केला जात होता. दरम्यान सेल्फी प्रकरणी दोघंही होमगार्डवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांनी दिले.